मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांना जे काही पोलीस भरतीची तयारी करतायत किंवा इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत त्या सर्वांना एक महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे पोलीस भरतीची जाहिरात कधी निघेल. कारण सुरुवातीला आपण बघितलं डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत पोलीस भरतीची जाहिरात निघेल अशी अपेक्षा होती, परंतु डिसेंबरही संपला आणि जानेवारी देखील सुरू झाला, तरी पण अजून पोलीस भरतीच्या हालचालीला सुरुवात झाली नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे मुंबई पोलीस भरतीचं लेखी परीक्षा आता परिपत्रक निघालं, सर्व काही झालं, 10 तारीख, 11 तारीख आणि 12 तारखेला पेपर होणार आहे, तरी सुद्धा अजून मुलांना हॉल तिकीट आलेले नाही. म्हणजे आता पेपर होत आहेत की नाही होत आहेत हाच प्रश्न मुलांना पडलेला आहे. त्यावरून मित्रांनो आज या संपूर्ण गोष्टबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आणि शिवाय जे मुलं खूप वर्षापासून प्रॅक्टिस करतायत किंवा ज्यांना भरपूर असा अनुभव आहे पोलीस भरतीचा, त्यांनी या व्हिडिओपासून लांबच राहा. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना इन्फॉर्मेशन पाहिजे असेल किंवा या गोष्टीबद्दल जाणून घ्यायचं असेल. तुम्हाला मी काय सांगणार आहे मी आधीच सांगितलं आहे, त्यामुळे बाकीचे शहाणपणा न करता सरळ बाजूला झाले तरी चालेल, बाकीच्या विद्यार्थ्यांना बघू द्या. ठीक आहे, बघा मुद्दा बघूया आपण पोलीस भरतीची जाहिरात कधी येणार. सर्वात आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, आज ना उद्या पोलीस भरतीची जाहिरात येईल हे तर फिक्स आहे, मागे पुढे होऊ शकतात, कारण तुम्हाला माहिती आहे आताच निवडणुका पार पडलेल्या आहेत, त्यामुळे सर्व वातावरण थंडगार आहे, म्हणजे अजून कुठल्याही प्रकारची हलचल सुरू आपल्याला दिसत नाहीये. पोलीस भरतीची जर जाहिरात आपण बघितली तर फक्त मागे आपण बघितलं की रिक्त पदांचा अहवाल वगैरे सर्व काय मागून झालेलं आहे की या विभागामध्ये एवढं रिक्त जागा आहेत, त्या विभागामध्ये एवढं रिक्त जागा आहेत, साधारणतः 9,000 असेल, 7,000 असेल किंवा 15,000 असेल, जाहिरात तर येणार. पण याच्यामध्ये जोपर्यंत मंत्रालयामधून आदेश मिळत नाही तोपर्यंत पुढची प्रोसेस होत नाही. आता मी काही गृहमंत्री नाहीये की लगेच तुम्हाला सांगणार आहे चला जाहिरात काढून टाकतो म्हणून. जशी आपल्याला इन्फॉर्मेशन भेटते, जशी माहिती मिळते ती माहिती मी तुमच्यापर्यंत आणण्याचं काम करतोय. ठीक आहे, बघा अजून तरी पोलीस भरतीची, नवीन पोलीस भरतीची जाहिरातीच्या हालचाली जरा कमी आहेत किंवा मागे पुढे पोलीस भरती होईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पोलीस भरती एक असा क्षेत्र आहे, 10 वेळा पोलीस भरतीची प्रॅक्टिस करायची, परत द्यायचं, परत दुसऱ्या वर्षी 2-4 मार्काने लटकायचं, परत द्यायचं, हे चाळे करण्यापेक्षा एकदाच प्रयत्न करा, पूर्ण जोर लावा. भरती भलेही 1 महिन्याने निघू द्या, 2 महिन्याने निघू द्या, 4 महिन्याने निघू द्या, पण आपलं कासवासारखं चालणं सोडू नका. कारण तुम्ही कासवासारखं चालत राहिले तरच तुम्ही शेवटपर्यंत पोहोचाल, नाहीतर तुम्ही सशासारखे समजणार, अरे भरती निघाल्यावरती मी जागा होईल, आता मला सर्व काही येत आहे, तर तुम्ही तसेच राहून जाणार, लक्षात घ्या.
त्यामुळे जर तुम्हाला पोलीसमध्ये भरती व्हायचं असेल तर तुम्ही प्रॅक्टिस करा किंवा अभ्यास करा, नसेल व्हायचं असेल तर नान सोडा, दुसरं काहीतरी काम धंदे करा, ही तुमची इच्छा आहे. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही या स्पर्धेतून बाहेर पडले याचा अर्थ सर्व स्पर्धेतून बाहेर पडत नसतात. नुकतीच 12वी पास झालेले किंवा पहिल्यांदा पोलीस भरती पहिल्यांदा ज्यावेळेस जे विद्यार्थी पोलीस भरतीला उतरत असेल ना, त्यांच्यासाठी सर्वात मोठी संधी आहे की जेवढी पोलीस भरती लेट निघेल तेवढी त्यांना तयारी करायला वेळ मिळेल. आता जे नुकतीच 12वी पास झालेले पोलीस भरतीला उतरलेले आहेत किंवा स्टार्टअप करून दिलेले आहे ना, त्यांचं जेवढं दिवस भेटतील त्यांच्यासाठी खूप फायद्याचे आहे आणि ते त्याचीच वाट बघतायत की अजून 2-4 महिने, अजून 2-4 महिने करत करत जास्तीत जास्त दिवस त्यांना भेटायला पाहिजे म्हणून. याचा अर्थ मागचे येतील पोलीस होऊन जातील, आपण असंच बघत राहायचं, भरती निघेल त्यावेळेस मी तयारी करू, असे विद्यार्थी असंच करत राहतील. एक साधारणपणे जर आपण बघितलं या महिन्याच्या एंडिंग पर्यंत जाहिरात किंवा या महिन्याच्या एंडिंग पर्यंत किंवा फेब्रुवारीमध्ये जाहिरात यायलाच पाहिजे, कारण जर जाहिरात अजून जास्त लांब झाली तर परीक्षा पुन्हा एकदा पावसाळ्यात घेण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे जर या जानेवारीच्या एंडिंगला किंवा फेबच्या स्टार्टिंगला जर जाहिरात आली तर परीक्षाचा बऱ्यापैकी मे महिन्याच्या अगोदर उरकून जाऊ शकतात. बाकी आता सर्व निर्णय ते मंत्रालयामध्ये बसणारच घेणार आहेत, त्यांना आपण निवडून दिलेला आहे. ठीक आहे, हे आपण मी किंवा मी माझ्या सांगण्याने किंवा तुमच्या सांगण्याने कोणी परीक्षा घेणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे मुंबई पोलीसवाल्यांचं लेखी परीक्षेबाबत. बघा, परिपत्रक तर निघालेलं आहे 10, 11, 12 तारखेला पेपर होणार म्हणून. आजची जवळपास 3 तारीख येऊन गेली, अजूनपर्यंत मुलांना हॉल तिकीट आलेले नाहीत. जर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये, म्हणजे जास्तीत जास्त आपण बघितलं सोमवारच्या आतमध्ये जर सोमवारपर्यंत जर हॉल तिकीट आले तर समजायचं की लेखी परीक्षा फायनली याच तारखेला होणार, अन्यथा लेखी परीक्षेची डेट आणखी वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. काहीच सांगू शकत नाही, कधी काही होऊ शकतं. पण मी तुम्हाला सांगेल, पोलीस भरती निघेल तेव्हा निघेल. आता सध्या जे मुंबईवाले आहेत, हॉल तिकीट कधी येतील, हॉल तिकीट कधी येतील असं करत बसू नका. बघा, थोडे दिवस राहिलेत, आज ना उद्या तुम्हाला लेखी परीक्षा बसायचं आहे आणि लेखी परीक्षेला पात्र होण्यासाठी सुद्धा पात्रता लागते. तुम्ही त्या गोष्टीमध्ये पात्र आहेत म्हणजे तुम्ही चांगले मेहनत केलात, ग्राउंड चांगलं मारलात म्हणून तुम्हाला मुंबईच्या लेखी परीक्षेला तुम्ही पात्र झालेले आहेत, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आणि आता काही क्षण फक्त सुद्धा राहिलेला आहे.
जर तुमचा अभ्यास एकदम चांगल्यापैकी झालेला असेल तर जेवढं झालेलं आहे त्यांना रिव्हिजन देण्याचं काम करा. लक्षात ठेवा, जास्तीत जास्त स्कोर आपल्याला करायचा आहे, त्यासाठी जास्तीत जास्त रिव्हिजनावरती भर द्या. भले तुम्हाला सर्व गणित येत असतील तरी एकदा चेक करा, मला सर्व येतंय का. टॉपिक वाईज चेक करा, बुद्धिमत्ता टॉपिक वाईज चेक करा, मराठी व्याकरणाचा एकदा टॉपिक वाईज चेक करा. सोबत जीके जेवढं कराल भाऊ तेवढं कमी पडणार आहे, म्हणून जीकेचं जास्तीत जास्त सराव करा, जेणेकरून तुम्हाला या परीक्षेमध्ये यशस्वी होता येईल. लक्षात ठेवा भाऊ, जागा एक आहे, त्याच्यासाठी स्पर्धक 10 आहेत. मग 10 मधून तुम्हाला कमीत कमी पहिला यायचंय, त्यावेळेस तुमचं काम होणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, भरती जरी मागं पुढं लेखी परीक्षा इकडे तिकडे झाली तरी सुद्धा ज्या स्पीडने तुम्ही स्टार्टिंगला ग्राउंड झाल्याबरोबर अभ्यासाला लागलात तोच स्पीड आता सुद्धा चालू ठेवा. फक्त काही दिवस शिल्लक राहिले आणि त्याच्यानंतर एकदा परीक्षा झाली मग तुम्ही झाले मोकळे, तुम्हाला काय करायचे ते तुम्ही करू शकता. ठीक आहे, I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी कळाल्या असतील. आवडला असेल व्हिडिओला तर नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.